हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचे एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे शुक्रवार. इथं माझं सकाळचं रुटीन थोडंसं शेअर केलं आहे. तर आज मी सकाळी सगळ्यांसाठी उत्तापा असा करून घेतला होता. तर छान असे रव्याचे उत्तापे आणि चटणी केली होती. आणि तर इथं रात्रीच हरभरा असा भिजण्यासाठी टाकला होता आणि चणे पण म्हणतात. तर चणे अशी तर छान रात्रभर भिजवून ठेवले होते आणि आज करणार आहे हरभऱ्याची भाजी. त्यासाठी इथं कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. नमस्कार आणखी एकदा सगळ्यांना. तर आता वाजलेत बघा दुपारचे साडेतीन वाजलेत. घरात सकाळी मी रव्याचे डोसे आणि चटणी असं नाश्ता सगळ्यांचा झाला होता आणि रात्रीची थोडी भाजी होती शिल्लक. तर दुपारी जेवण वगैरे तेच सगळ्यांनी खाल्लं. पण सकाळी हरभरे अशा मी चणे रात्रीच असे भिजाय टाकले होते आणि छान असे शिजवून पण घेतले. तर म्हणलं आता साडेतीन वाजले तर भाजी पण करून घेऊ, कारण शिजवून ठेवलेले आणि समजा कुणाला भूक लागली तर खातील. त्यामुळे मी आज जरा उशिराच भाजी करण्यासाठी घेतलेली आणि रेसिपी पण म्हणलं शेअर करू. तर छान होती अशी पण उसळ पण केली तरी छान होती, पण भाजी पण केली चपाती बरोबर खाण्यासाठी तरी पण छान होती. म्हणलं रेसिपी शेअर करू. आणि आता घरातलं काम सगळे उरकून झालेले आहेत माझे, घर वगैरे पुसून घेतले आणि दुपारचं जेवण पण करून घेतलेले. तर आजच्या जेवणामध्ये काय रव्याचे डोसे आणि रात्रीचं थोडं शिल्लक होतं तेच असं खाल्लं. आणि तर कढई इथं गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि तेल पण आता इथं तापायला ठेवते अगोदर. तर दोन पळी तेल इथं टाकून घेते, दोन आणि अर्धी पळी टाकून घेते. तरी तरी तर तेल छान तापायला ठेवलेले. तेल तापलं की त्याच्यामध्ये थोडीशी जिरी टाकून घेतली आणि थोडीशी मोहरी पण टाकून घेतलेली. जिरी मोहरी तडतडली की तर कांदा पण आहे असा बारीक कट केलेला, हा पण तेलात टाकून घेते. इथं कांदा छान असा तळला, त्याच्यामध्ये टमाटर पण टाकून घेते. टमाटर टाकलं की थोडंसं मीठ टाकून घेते.
कांदा आणि टोमॅटो छान परतलं त्याच्यामध्ये मी अगोदरच केलेलं होतं माझ्याकडं. ह्याच्यामध्ये मी तीळ, शेंगदाणे, कांदा, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतलं होतं. हे भाजून सगळं वाटून केलं होतं, हे पण टाकते. सगळं मिक्स करून घेते छान असं. हरभरा शिजताना मी हळद नव्हती टाकली, तर याच्यामध्ये हळद टाकून घेते आता. आणि ही घरची चटणी एक चमचा टाकून घेतली. थोडासा हे काळा मसाला आहे आपण टाकून घेतो. सगळं एकत्र छान मिक्स करून घेते असं. मसाला छान परतला असा, तेल सुटेपर्यंत मसाला झाला. मसाला छान झाला की आता हे शिजवून
घेतलेले हरभरे पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेते. कुकरमध्ये दोन ते तीन शिट्ट्या काढून हे हरभरे मी शिजवून घेतले आहे. आता हे सगळं एकत्र छान मिक्स करून घेते.
थोडंसं पाणी पण टाकते, कारण रस्सा करणार आहे थोडासा. जितका रस्सा आपल्याला करायचा आहे तितका रस्सा आता हे सगळंच टाकून घेते. हे हरभरे शिजवून घेतलेलंच पाणी होतं, तर हे हरभरे शिजवून घेतलेलंच पाणी याच्यामध्ये टाकले आणि छान एक आता उकळी काढून घेते. तर अशी छान भाजी झालेली इथं हरभऱ्याची. तर भाजी करून घेतली मी. बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकली तरी याच्यावर चालतंय, पण मी वाटणामध्ये टाकली होती त्यामुळे काही इथं टाकली नाही. आणि थोडीशी इथं मी कस्तुरी मेथी पण टाकून घेतली याच्यावरती, तर जास्त संपली होती, थोडीच आहे म्हणून टाकली इतकीच. शिजवून घेतले हरभरा, तर मी शिजवून घेतला होता कुकरला. तर छान अशी भाजी झालेली हरभऱ्यांची आणि चणे पण म्हणतात त्याला. तर इथं छान अशी भाजी करून घेतली. आता गॅस बंद करून घेते. तर अशी छान भाजीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता बघा पावणे चार चारचं टायमिंग होत आलेलं आहे आणि आज हरभऱ्याची भाजी पण करून ठेवलेली, कारण रात्रीच भिजाई ठेवले होते. सकाळीच लवकर करायची होती, पण सकाळी थोडंसं लवकर सगळ्यांचं उरकलं आणि सगळ्यांचं जेवण वगैरे झालं होतं आणि नाश्ता पण आज भरपूर असा झाला होता. रव्याचे मी आज असे उत्तप्पाच केला होता, कांदा टोमॅटो टाकून आणि चटणी, आणि रात्रीची थोडी शिल्लक भाजी होती ती पण खाल्ली, त्यामुळे सगळ्यांचं आजचं जेवण झालं होतं. तरी हरभरे पण मी सकाळीच शिजवून ठेवले होते, म्हणलं आज लवकरच भाजी करू आणि हरभऱ्यांची भाजीची रेसिपी क पण शेअर करू. तर चणे पण म्हणतात त्याला आणि हरभरे पण म्हणतात. चण्यांची अशी भाजी आज मी छान केलेली आहे आणि आज मी लवकरच भाजी करून घेतलेली आहे, तर चार वाजलेच असतील आता. आणि छान अशी भाजी करून घेतली. तर संध्याकाळी आता काय मला भाजी वगैरे करायची नाही.
फक्त चपाती करून घेईल आता मी. आणि आज आता बाकीचे घरातले तर सगळे कामं उरकून घेतलेले आहेत, तर दळण पण करायचे. तर आता अगोदर तर दळण करून घेते गव्हाचं आणि ज्वारीचं, दोन्ही गव्हा दळण मला करायचे, तर दळण दळण करून घेते. आणि आज असा छोटासाच ब्लॉग केलेला आहे, तर हरभऱ्याच्या भाजीची ची रेसिपी शेअर केलेली आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग ते पण कमेंट करून सांगा. आणि ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you, जे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.